नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण शेवगाच्या शेंगांची मसालेदार रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी शेवगाच्या शेंगांचे 2 ते 2.5 इंचापर्यंत पीसेस कट करून घेतलेले आहेत. आता आपण यांची साल काढून घेऊया. साल काढल्याने शेंगांच्या आतपर्यंत मसाला मुरतो. जास्त साल काढायची नाही कारण शेंगा शिजल्यावर जास्त गाळ होतो. अशा पद्धतीने आपण साल काढून घेणार आहोत. इथे मी साल काढून शेंगा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या शिजवून घेऊया. कढईत शेंगा घालून 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचे आहे. अर्धा चमचा मीठ घालूया. आता आपण या शेंगा मीडियम गॅसवर 50 ते 60% शिजून घेऊया. आता शेंगा शिजेपर्यंत आपण भाजीसाठी मसाला बनवून घेऊ. आता आपण भाजीसाठी मसाला तयार करून घेऊ. तवा गरम झाला की सुकं खोबऱ्याचे काप भाजून घेऊ. मध्यम आचेवर सुक्या खोबऱ्याचे काप आपण छान भाजून घ्यायचे आहेत. इथे आपलं सुकं खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. खोबरं भाजल्यानंतर आता आपण कांदा भाजून घेऊ. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ कापून घेतला आहे. कांदा भाजण्यासाठी थोडं तेल घालूया. कांदा आपल्याला आता छान सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा छान तांबूस रंगाचा भाजला गेला आहे. त्यात आपण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून परतून घेऊया. लसणाच्या पाकळ्या घालून थोडं परतलं की आता लगेच काढून घेऊ.
इथे आपण थोड्या भाजक्या डाळ्या भाजून घेऊया. इथे आपल्या डाळ्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता हे सर्व मसाले मिक्सरमधून वाटून घेऊया. आधी आपण खोबरं मिक्सरमधून वाटून घेऊया. इथे मी खोबरं वाटून घेतलेलं आहे. आता आपण भाजलेले सर्व मसाले एकत्र बारीक करून घेऊया मिक्सरमधून. यात आपण भाजलेलं खोबरं, लसणाच्या पाकळ्या, कांदा आणि भाजक्या डाळ्या घेतल्या आहे. आता आपण कोथिंबीर घालूया, अर्धा इंच आल्याचे तुकडे. आता आपण हे सर्व मसाले मिक्सरमधून फिरून घेऊया. इथे आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. मसाला बारीक वाटण्यासाठी थोडं पाणी घालून मगच वाटायचं आहे. आता आपण भाजी तयार करून घेऊया. एकीकडे आपल्या शेंगा शिजून झालेल्या आहेत, जवळपास 50% शिजून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करूया. कढई गरम झाली की तेल घालूया. 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे तडतडले की आपण बारीक वाटलेला मसाला घालूया. हा मसाला आपल्याला आता छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला मसाला भाजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. यात आपण अर्धा चमचा धने पावडर घालूया. पाव चमचा हिंग. आता थोडं परतून घेऊया. हिंग आणि धनेपूड घातल्यावर थोडं परतून घ्यायचं आहे. मग आता यात घरगुती काळा मसाला घालूया. सर्व मसाले भाजल्यानंतर आता आपण घरगुती काळा मसाला घालणार आहोत. इथं मी घालते 1.5 चमचा काळा मसाला, पाव चमचा हळद. मसाला घातल्यावर छान परतून घ्यायचे आहे. इथे आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यात शिजवलेल्या शेंगा घालूया.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढा रस्सा पाहिजे असेल तेवढं पाणी घालू शकता. इथे मी अजून पाणी घालणार आहे. चवीपुरतं मीठ. आता आपण ही भाजी 10 ते 15 मिनिटं मीडियम गॅसवर शिजवून घेऊया. वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी छान शिजून झालेली आहे. शेंगा देखील छान शिजल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया. तर मग आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.